अनैतिक संबंधासाठी एका आईने आपल्या मुलीचा खून केल्याची धक्कादायक घटना बिहारमधील मुझफ्फरपूरमध्ये घडली आहे. पती दुकानात गेला असताना या निर्दयी आईने राहत्या घरात मुलीचा गळा चिरून खून केला. मृतदेह लाल रंगाच्या ट्रॉली बॅगेत भरून घराच्या छतावरून झाडीत फेकून दिला. त्यानंतर घर आणि छतावरील रक्ताचे डाग पाण्याने धुवून टाकले, जेणेकरून कुणालाही शंका येणार नाही. मावशीच्या वाढदिवसाला जात असल्याचं सांगून तिने प्रियकरासह पळ काढला. पोलिसांनी आरोपी महिलेला मिनापूर येथील प्रियकराच्या घरातून अटक केली आहे. चोवीस ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील मिठानपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शास्त्रीनगर परिसरात ही घटना घडली. या ठिकाणी झुडपात पोलिसांना लाल रंगाच्या बॅगेमध्ये तीन वर्षाच्या मुलीचा मृतदेह आढळून आला होता. ओळख पटवल्यावर हा मृतदेह जवळच राहणाऱ्या मनोज कुमार यांची मुलगी मिष्टीचाच असल्याचं निष्पन्न झालं. मनोज यांनी पोलिसात तक्रार दिली असून पत्नी काजलनेच मुलीची हत्या केल्याचा आरोप केला आहे. आरोपी काजल फरार झाली होती.